माझी आई 4 वर्षापूर्वी गेली, तर त्यावेळीची कविता केलेली आहे ती मी नंतर सादर करेल. पण तत्पूर्वी जेव्हा आपण कामानिमित्तानं शहरात जातो, घर बंद होतं, त्यावरच्या 4 ओळी आहेत की आई तू होतीस तेव्हा घरपण होतं घराला, आई तू होतीस तेव्हा घरपण होतं घराला, अगं कडीही कधी लागली नाही, आज मोठं कुलूप लागलंय दाराला, मोठं कुलूप लागलंय दाराला. तोच धागा पुढे घेऊन मी आई माय नावाची कविता आपल्या पुढे ठेवतो. आई असतानाची तुम्हाला सांगतोय गोष्ट, की आई असतानाची तुम्हाला सांगतोय गोष्ट, वरवर मुळीच नाही, अगदी काळजामधून स्पष्ट. की आई नावाची तुम्हाला सांगतोय गोष्ट, वरवर मुळीच नाही हो, अगदी काळजामधून स्पष्ट. की समज आली तशी आईचं विश्व समजू लागलं. लहान असताना आपल्याला कळत नाही, लहान लहान असताना दूर दूर धावत असतो आईच्या पाठीमागे, तेव्हा कळत नाही आई काय असते, ममत्व हळूहळू कळू लागतं. त्यावरच्या ह्या पुढच्या ओळी की समज आली तशी आईचं विश्व समजू लागलं, आभाळभर नाही हो, थोडं थोडं उमजू लागलं. एक एक दिवस असा लागला सरू, एक एक दिवस असा लागला सरू, चतकोर भाकरीतही आमचं पोट लागलं भरू. की एक एक दिवस असा लागला सरू, चतकोर भाकरीतही पोट लागलं भरू. मोलमजुरी करून माय पोट आमचं भरत असे. काबाड कष्ट करणारी माझी माय, तिने शिकवलं, लोकांच्या मजुरीत गेली. आज आम्ही जे काही मी आज इथे आहे, एवढ्या मोठ्या शिक्षण संस्थेमध्ये आज चांगल्या शाळेत शिक्षक आहे, ते फक्त आईच्या आणि बाबांमुळे आहे, बाकी काही नाही, बाकी सर्व शून्य आहे. की मोलमजुरी करून माय पोट आमचं भरत असे, आजचं झालं उद्याचं काय, आजचं झालं उद्याचं काय, हा गंभीर प्रश्न तिच्या डोळ्यात दिसे. आजचं झालं उद्याचं काय, हा गंभीर प्रश्न तिच्या डोळ्यात दिसे. एक एक दिवस सरत वर्ष आमची सरली, एक एक दिवस सरत वर्ष आमची सरली, जाणता झालो तर परिस्थिती अगदी तीच उरली, परिस्थिती तीच होती. की एक एक दिवस सरत वर्ष आमची सरली, जाणता झालो तरीही परिस्थिती तीच उरली. आणि शाळा कॉलेज करूनही आम्ही आईला कामात मदत करत असू. शाळेतून यायचं, कॉलेजवरनं यायचं का पुन्हा आई बरोबर शेतावर कामाला जायचं. त्यावरच्या ह्या ओळी की शाळा कॉलेज करूनही आम्ही आईला कामात मदत करत असू, राबणारी माय पाहून डोळे असायचे भरून असू, राबणारी माय पाहून डोळे असायचे भरून असू. आणि पुढच्या ओळी की शाळा शिकारे पोरांनो, हे आईचं वाक्य आहे की शाळा शिकारे पोरांनो, मग हेही दिवस जातील, सुखा सामाचे जे दोन घास तुमच्याही ताटात येतील.
की शाळा शिकारे पोरांनो, मग हेही दिवस जातील, सुखा सामानाचे दोन घास तुमच्याही ताटात येतील, हरामाचं नको आपल्याला. सर, की आई म्हणायची की हरामाचं नको आपल्याला, असं आवर्जून सांगायची. कष्टाचं खावं माणसाने सांगत अनेक संस्कार पेरायची. कष्टाचं सांगत म्हणत अनेक संस्कार पेरायची. पुढे शिकून मास्तर झालो. पुढे मी मास्तर झालो, त्यावरच्या ओळी की पुढे शिकून मी मास्तर झालो, आईला सांगितलं आता बसून खायचं. पुढे शिकून मी मास्तर झालो, आईला सांगितलं आता बसून खायचं, तुला काय हवं ते सांग. आता दुसऱ्यांच्या वावरात नाही राबायचं, आता दुसऱ्यांच्या वावरात नाही राबायचं. की थोडं सुख पुढ्यात ओतलं आईच्या, की थोडं सुख पुढ्यात ओतलं, तुला अजून भरभरून द्यायचं होतं. की थोडं सुख पुण्यात ओतलं, तुला अजून भरभरून द्यायचं होतं. या भूतलावर राबणाऱ्या माझ्या माईला उंच आकाशी न्यायचं होतं. या भूतलावर राबणाऱ्या माझ्या माईला उंच आकाशी न्यायचं होतं. वार्धक्याने एका दुर्धर आजाराने माझी आई गेली, माझी माय गेली. त्यावरच्या ह्या ओळी की आई एकटीच निघूनही गेली दूर, पोरक करून आम्हाला. की आई आई एकटीच निघूनही गेली पोरक करून आम्हाला. आई नावाची महती मी काय सांगू, ती ज्ञात आहेत सर्व तुम्हाला. आई नावाची महती मी काय सांगू, ती ज्ञात आहे सर्व तुम्हाला. आणि शेवटच्या ओळी आपल्या पुढे ठेवतो की आता सगळं असूनही, तर सगळं आहे आपलं, सगळं आहे, पण आई नाही, बाबा नाही. त्यावरच्या ओळी, आता सगळं असूनही आई कोठेच दिसत नाही. आता सगळं असूनही आई कोठेच दिसत नाही. कोणीतरी बोलली होतं ती येईल, कोणीतरी बोललं होतं ती येईल. आपण लहानपणी लहान मुलांना सांगताय ती गेली आहे, देवाकडे गेली, ती येईल पुन्हा. ते वाक्य माझ्या अजून कानात घुमतं की आता सगळं असूनही आई कोठेच दिसत नाही. कोणीतरी बोललं होतं ती येईल, मग आई अजून काय येत नाही, आई अजून काय येत नाही, आई अजून काय येत नाही. Thank you, धन्यवाद.